Palam तालुक्यामध्ये सुरू असलेल्या पीक कापणी प्रयोगादरम्यान कंपन्यांकडून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी Palam येथील पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. पीक कापणी प्रयोगामध्ये मोजणी करण्यासाठी आणलेले काटे हे चुकीची आकडेवारी दाखवत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांनी कंपनीच्या विरोधात तीव्र कारवाई करावी अशी मागणी करत काल रात्रीपासूनच हे आंदोलन सुरू केले आहे.
पंचायत विभाग आणि माननीय तहसीलदारांना हे कळवलं. साधारणतः 3 वाजता कळवलं होतं. संध्याकाळी 8 वाजता यंत्रणेचे सगळे अधिकारी इथं आले. साधारणतः 100 शेतकरी इथं बसून होते. गुन्हा दाखल होत नव्हता. त्याला एक तांत्रिक अडचण होती. ती म्हणजे काय, तर तो काटा सदोष आहे का पाहण्यासाठी जिल्हा मापे व काटा नियंत्रकचा अहवाल हवा होता. सर्व यंत्रणेनं प्रयत्न करून सुद्धा जिल्ह्याचे ते अधिकारी संध्याकाळी यायला तयार झाले नाहीत. तेव्हा शेतकऱ्यांनी 11 वाजेपर्यंत मुक्काम पोलीस स्टेशनला ठेवला आणि अधिकाऱ्यांनी विनंती केली सकाळी गुन्हा दाखल करतो. तेव्हा आमचा मुक्काम शेतकऱ्यांचा Palamच्या तहसील कार्यालयात राहिला. साधारणतः 50-60 शेतकरी रात्रभर डासांच्या हल्ल्यामध्ये Palamच्या तहसीलमध्ये बसून होते. आता काटे नियंत्रक अधिकारी येणार आहेत, अहवाल देणार आहेत आणि गुन्हा दाखल होणार आहे म्हणे. या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांचे जे पीक कापणी प्रयोग वेगवेगळ्या तालुक्यात महसूल मंडळात केले ते सुद्धा खोटे होते आणि त्यातून उत्पादन जास्त दाखवून शेतकऱ्यांना विमापासून वंचित करायचं जो कंपनीनं घाट घातला आहे. आम्ही शेतकरी अशी मागणी करणार आहोत की राज भोसलेला गुन्हा दाखल करून अटक करा आणि जिल्ह्यात जे जे पीक कापणी प्रयोग झाले ज्यात उत्पादन जास्त दिले ते सगळे कॅन्सल करून परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरसगट हेक्टरी 22 ते 30 हजार रुपये पीक विमा द्या. तोपर्यंत शेतकरी स्वतःचा संघर्ष सुरू ठेवतील आणि अटक होईपर्यंत शेतकरी Palamच्या तहसील कार्यालयासमोर उठणार नाही.
आम्ही AIC कंपनीमध्ये तालुका प्रतिनिधी म्हणून Palam या तालुक्यासाठी काम करतो. काल आम्ही मौजे खराब धानोरा येथे पीक कापणी प्रयोगाला गेले असता, जसं की शेतकऱ्यांनी सांगितलं, आम्हालासुद्धा पहिल्यांदा ते निदर्शनास आलं की कंपनीनं जो काटा आम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे तो काटा सदोष असल्याचं आढळून आलं. त्यामध्ये आम्ही काट्यावर घेतलेलं वजन आणि आम्ही दुकानदाराच्या काट्यावर घेतलेलं वजन यामध्ये आम्हाला थोडीशी तफावत आढळून आली. ही तफावत म्हणजे आमच्या काट्यावर आलेलं वजन 5 किलो 400 ग्राम होतं आणि ॲक्च्युअलमध्ये त्यांच्या काट्यावर दाखवणारे हे वजन 3 किलो 800 ग्राम होतं. तर या प्रमाणामध्ये तफावत आढळून आली. जवळपास 8 गावांचे पीक कापणी प्रयोग हे माझ्या हातावर झालेले आहेत.
8 गाव.
आणि माप तेच होतं का?
हा, तेच तराजू, त्याच तराजूनिशी मी प्रयोग केला.
तुम्हाला ते तराजू पुन्हा दिला?
कंपनी सांगितलं मी.
प्रतिनिधी शिवाजी शिंदे, DALP news, Palam.